Bhokardan तालुक्यातील श्री क्षेत्र राजूर गणपती येथे राजुरेश्वराचा जयघोष करीत भाविकांचे लोंढेचे लोंढे राजूरकडे सोमवारीच राजूरच्या दर्शनासाठी राजूरचा पायी रस्ता धरला होता. श्रावण महिन्यातील मंगळवारची अंगारका चतुर्थीचे भाविकात मोठे महत्त्व आहे. राजुरेश्वराची नवसाला पावणारा गणराय म्हणून ख्याती आहे. यातच पायी येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय आहे. या अंगारकी चतुर्थीला भाविकांची होणारी गर्दी पाहता तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली 47 पोलीस अधिकारी, 280 महिला पुरुष कर्मचारी, 300 होमगार्ड, एक दंगा नियंत्रण पथक, स्वयंसेवक, सेवेकरी व राजूर नगरीचे API Sanjay Ahire यांनी याबद्दल माहिती दिली. अनेक सेवाभावी संस्थांकडून पायी येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याचे पाणी, फराळ, फळे, आंघोळीसाठी पाणी, आरोग्य पथक, स्वच्छतागृहाची सोय व इतर व्यवस्थाही संस्थांमार्फत करण्यात आली होती.